सबस्क्राईब करा Sanatani Danik kumbh rashibhavishya या यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन देखील दाबा, जेणेकरून तुम्हाला कुंभ राशीचे दैनिक राशी भविष्य पाहता येईल. जय श्रीराम. नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आज शुक्रवार 14 मार्च 2025. मित्रांनो, आजचा अभिजित मुहूर्त आहे सकाळी 8:01 ते सकाळचे 9:26 पर्यंत राहील आणि राहू काळ दुपारचे 12:18 ते रात्रीचा 1:44 पर्यंत असेल. मित्रांनो, आम्ही तुमच्यासाठी दररोजचे राशी भविष्य घेऊन येत असतो, त्यामुळे कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. कुंभ, 28 डिसेंबर 2024 शनिवार. तुमच्या कुटुंबासोबत राहा आणि तुम्हाला जीवनातील निराशेवर मात करण्यासाठी एक नवीन मार्ग शोधावा लागेल, जी तुमच्यामध्ये कारणांनी भरलेली आहे. तुमचा स्वतःचा पॉवर सोल्युशन शोधण्यातही तुम्हाला मदत झाली. विश्वासांना नवीन दृष्टिकोन प्रदान करेल. जर तुम्हाला आरोग्य आणि आर्थिक समस्या भेडसावत असाल, तर तुम्हाला सध्या मर्यादित वाटू शकते. करिअरमध्येही बदल होण्याची शक्यता आहे. नीट विचार करा आणि यासाठी स्वतःला तयार करा. याआधी तुम्ही तुमच्या कामात इतके समाधानी वाटले नव्हते. आज इतर लोक सूचना देतील, त्यांच्याकडे लक्ष द्या, कारण ते तुमच्यासाठी फायदेशीर आहे. योग्य ठिकाणी आणि योग्य वेळी योग्य विचार व्यक्त करणे. जर तुम्हाला काही करायचे असेल तर आज आणि उद्याचा दिवस या राशीच्या लोकांना त्यांच्या आरोग्याबाबत सजग आणि सतर्क राहावे लागेल. नक्षत्र बदलत आहे. कोणतेही काम घाईने करू नये, अन्यथा ते तुमच्यासाठीही काम करू शकते. आज तुम्हाला तुमच्या कार्यक्षेत्रातील जबाबदाऱ्या मिळू शकतात. तुम्हाला हे करावे लागेल, अन्यथा तुमचे काम विचारपूर्वक करा, असा सल्ला तुमचे अधिकारी देतात. आर्थिक बाबतीत आज जोखीम घेणे टाळावे लागेल. खाण्यात निष्काळजीपणा करू नका. तथापि व्यवसायाच्या बाबतीत तारे सांगतात की जर तुमचा तुमच्या व्यावसायिक भागीदाराशी वाद होत असेल तर आज परिस्थिती सुधारेल आणि तुमच्यात समन्वय असेल. वाहनाची शुभ साथही मिळेल. आजचा दिवस तुमच्यासाठी कौटुंबिक समस्या घेऊन येणार आहे. व्यवसायातील भागीदारासोबत वाद होण्याची शक्यता आहे. तुम्हाला कायदेशीर बाबींमध्ये अनावश्यक बोलणे टाळावे लागेल, अन्यथा तुमची निराशा होऊ शकते.
तुम्ही कोणत्याही मालमत्तेत खूप विचारपूर्वक गुंतवणूक करावी, नाहीतर तुम्हाला नंतर पश्चाताप होईल. मुले तुमच्या अपेक्षा पूर्ण करतील. काही नवीन काम करणे तुमच्यासाठी चांगले राहील. आज काही विशेष अनुभवाने तुमचे मन प्रसन्न राहील. अनेक दिवसांपासून प्रलंबित असलेली घरातील कामे पूर्ण करण्यासाठी प्रयत्न केले जातील. विद्यार्थी अनेक प्रकारची माहिती मिळवण्याचा प्रयत्न करतील. सामाजिक कार्यातही व्यस्त राहाल. हा काळ अडचणींचा असू शकतो. संघर्ष होईल. तुम्हाला निराश आणि एकटे वाटू शकते. तुम्ही हे लक्षात ठेवले पाहिजे की ही परिस्थिती तात्पुरती आणि प्रत्येक अडचण आहे. तुमचा आत्मविश्वास टिकवण्यासाठी, आर्थिक किंवा वैयक्तिक समस्यांवर मात करण्यासाठी योग्य पावले उचला. काळानुसार परिस्थिती सुधारेल असा विश्वास ठेवा. क्षेत्रात आर्थिक संकट किंवा नोकरीत व्यत्यय येऊ शकतो. काही समस्या असतील पण काळजी करण्याऐवजी थंड मनाने विचार करा. तुमच्या कामात सुधारणा करण्यासाठी तुम्ही तुमच्या स्वतःच्या पद्धती आणि नवीन दृष्टिकोन अवलंबू शकता. आर्थिक स्थितीकडे लक्ष देणे महत्त्वाचे ठरेल. मग जीवनात भावनिक संघर्ष आणि असंतोष असू शकतो. नात्यात आहे. तुमच्या दोघांमध्ये गैरसमज होऊ शकतो. अविवाहित लोक एकमेकांशी मोकळेपणाने बोलूनही या समस्या सोडवू शकतात, तरीही एकटे वाटू शकतात. स्वतःवर प्रेम करण्याची आणि तुमच्या आत्मनिर्भरतेवर लक्ष केंद्रित करण्याची हीच वेळ आहे. खबरदारी, दुष्ट लोक विचार न करता वैयक्तिक बाबींमध्ये निर्णय घेत नाहीत. तुम्ही कोंडीत वाईटरित्या अडकू शकता. तुमच्या मुलाच्या समस्यांवर शांततापूर्ण उपाय शोधण्याचा प्रयत्न करा. तुम्ही वचनबद्धतेपेक्षा जास्त खर्च केल्याने तुम्ही अडचणीत येऊ शकता. लव्ह लाईफबद्दल बोलायचे झाले तर वैवाहिक जीवनात गोडवा येईल. प्रेमसंबंधांच्या बाबतीत लिहिलेले राहील. भेटण्याची संधीही येऊ शकते. आज तुम्हाला तुमच्या जोडीदाराबद्दल काही महत्त्वाची माहिती मिळेल. हे आपल्याला त्याच्याबद्दल आपले मत तयार करण्यात मदत करेल. आज तुम्हाला मिळणारी माहिती तुम्हाला तुमच्या जोडीदाराचे घटक समजण्यास मदत करेल, जो दिशाभूल करणारे सिग्नल पाठवत आहे, कारण त्याचे वर्तन असे होते की यामुळे तुम्हाला भविष्यातील योजना बनवण्यात मदत झाली. जर तुमच्यातही स्वतःला गोष्टींमध्ये उतरवण्याची लवचिकता नसेल, तर एखादा ओळखीचा किंवा तुमच्या भावाचा मित्र तुमच्याकडे येत असेल आणि तुम्हाला लवकरच सरप्राईज मिळू शकेल.
प्रेम संबंधांमध्ये एक नवीन सुरुवात तुम्हाला तुमच्या जोडीदाराच्या जवळ आणेल. धार्मिक प्रवृत्तीमुळे तीर्थयात्रेचे नियोजनही करता येईल. इतरांनी दिलेल्या सूचनांकडे लक्ष देण्याची हीच वेळ आहे, जेणेकरून तुम्ही तुमचे काम अधिक चांगल्या पद्धतीने करू शकाल. हृदय प्रेमगीते गात आहे, कारण तुमचे प्रेम जीवन हे गुळगुळीत आणि रंगीत आहे. जर तुम्हाला खरोखर काही साध्य करायचे असेल तर प्रयत्न करा. उच्च शिक्षणासाठी परदेशात जाण्याची शक्यता आहे. देवाने तुमच्या आयुष्यात मुरलियाची अनपेक्षित पित्याची व्यक्तिरेखा आहे. तुम्हाला प्रत्येक कामात पाठिंबा मिळेल आणि प्रेझेंटेशन्स आणि मीटिंग्जमध्ये संपर्क साधण्याकडेही लक्ष द्या. मौल्यवान वस्तूंचे नुकसान किंवा अपघात जीवनाच्या या टप्प्यावर मुले पूर्णपणे समाधानी आहेत. इतरांच्या घराकडे तसेच त्यांच्या इच्छेकडे लक्ष द्या. योग्य वेळ आणि आपले विचार योग्य ठिकाणी मांडणे हेच जीवनाचे खरे आव्हान आहे. जर तुम्हाला सुरुवात करायची असेल तर आजचा काळ सर्वात चांगला आहे. याचा अर्थ आज तुमचे आरोग्य उत्तम स्थितीत असेल. काही निरोगी संगीत प्ले करा. चांगल्या आरोग्याची भावना राखण्यासाठी घरामध्ये अरोमाथेरपी करून पहा. आज तुमचा मानसिक ताणही कमी होईल. स्वतःला मानसिक शांती देण्याचीही गरज आहे. ध्यान, योग आणि विश्रांती याद्वारे तुम्ही तुमचे मानसिक आणि शारीरिक आरोग्य सुधारू शकता. मित्रांनो, याचबरोबर आपण इथेच थांबत आहोत. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जर का आपल्याला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा व कमेंटमध्ये रामकृष्ण हरी लिहा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. रामकृष्ण हरी.